नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जिथं शब्द कमी पडतात आणि भावना मनभर पसरतात. कधी कोणी आपल्या आयुष्यात येतं, आपल्याला हसवतात, आपल्याशी नातं जुळवतात आणि मग एक दिवस ते कायमचे निघून जातात. पण खरंच का ते निघून जातात की अजूनही आपल्या आठवणीत, आपल्या प्रत्येक श्वासात जिवंत असतात? एक मुलगा होता, आरव. त्याचं आणि त्याच्या आजीचं नातं फारच खास होतं. आजी म्हणजे त्याचा दुसरा आईपणच होतं. लहानपणापासून त्याला कवटाळून झोपणं, तिच्या हाताची गरम भाकरी, तिचा बाल माझा म्हणत मायेने कुरवाळणं. आरव मोठा झाला, शहरात गेला आणि एक दिवस आजी गेली. घराबाहेरच्या आवाजात, गर्दी, कामात सगळं होतं, पण त्या घरातलं शांतपण हरवून सांगत होतं की काहीतरी निघून गेलंय. पण खरंच ती गेली होती का? आरव आजही सकाळी उठतो आणि स्वयंपाकघरात नकळत आजीला शोधतो. कधी तिच्या कुंडीत एक फूल उमलतं आणि वाटतं ती हसली आहे. कधी रात्री तिच्या जुन्या साड्यांचा वास येतो आणि वाटतं ती जवळ आहे. कधी कधी आपण इतकं एकरूप होतो एखाद्या व्यक्तीशी की त्याचं नातं आपल्या अस्तित्वाचा भाग होऊन जातो. ते गेले, पण ते आपले आहेत आठवणीत. हो, त्या आठवणीत कधी कधी डोळ्यात पाणी आणतात, पण त्याच वेळी त्या आपल्याला हसवतात देखील. एखादा जुना फोटो बघून मन भरून येतं, एखादा आवाज, गंध, एखादं गाणं, जणू ते पुन्हा आपल्यासमोर उभे राहतात. माणसं आपल्याला सोडून गेले असं वाटतं, पण जेव्हा आपण मन शांत करतो, डोळे मिटतो, तेच चेहरे, तेच क्षण आपल्या आठवणीत हळूच डोकावतात. मित्रांनो, आपण सगळे कोणीतरी गमावलं आहे. आई वडील, आजी आजोबा, एखादा मित्र, प्रिय व्यक्ती. पण त्यांच्याविना आयुष्य थांबत नाहीत, पण त्यांच्याशिवाय चालणं कठीणही असतं. त्यांनी शिकवलेले धडे, दिलेले विश्वास, त्यांच्या सहवासात घालवलेले क्षण हेच आपल्याला सावरण्याचा बल देतात. जणू ते म्हणतात, मी नाही, पण माझं प्रेम आणि आहे तुझ्यासोबत. तर मित्रांनो, जे गेले ते शरीराने आपल्यात नाहीत, पण जे त्यांनी दिलं, आठवणी, शिकवण, प्रेम, तेच आज आपण जगतो. कधी विसरू नका, आपण माणसं मरतात पण नातं जगतं. शरीर हरवतं पण आठवणीतून ती कधीच जात नाहीत. त्यांच्यासाठी डोळ्यात थोडंसं पाणी असू दे, पण त्यांना आठवणीत साजरं करूया, कारण माणसं कायमची निघून जात नाहीत, ते आठवणीत जिवंत असतात.